Udhhav Thackeray आणि Devendra Fadnavis यांची लिफ्टमध्ये भेट झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी याला पहिलं बाहेर काढा असं म्हटलं. ठाकरेंनी लिफ्टमधून कुणाला बाहेर काढायला सांगितलं? लिफ्टमधील ठाकरे फडणवीस यांच्या भेटीत नेमकं काय घडलं पाहूयात. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झालं. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधानभवनात विविध राजकीय घटना घडल्याचं पाहायला मिळालं. त्यातलीच एक घटना म्हणजे ठाकरे फडणवीस यांची लिफ्टमध्ये झालेली भेट. या भेटीची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच रंगू लागली आहे. सुरुवातीला विधानभवनाच्या लिफ्टजवळ ठाकरे फडणवीस यांची भेट झाली, त्यांच्यात चर्चाही झाली. नंतर या लिफ्टमधून एकत्र प्रवास केला. त्यावेळी लिफ्टमध्ये नेमकं काय घडलं सांगतो. ठाकरे आणि फडणवीस यांच्यासोबत दरेकर देखील लिफ्टमध्ये होते. लिफ्ट सुरू झाल्यानंतर कोणीतरी बोललं, आपण दोघे एकत्र आहात बरं वाटतं. त्यावर उद्धव ठाकरेंनी दरेकरांकडे बोट दाखवत फडणवीसांना म्हटलं, याला पहिलं बाहेर काढा. त्यावर तुमचं अजून समाधान झालं नाही का मी शिवसेनेतून बाहेर जाऊन? माझी बाहेर जायची तयारी आहे, तुम्ही होता का एकत्र, असं दरेकरांनी म्हटलं. इतकंच नव्हे तर बोलता तसं करा असंही दरेकर म्हणाले. उद्धवजी बोलतात तसं नाहीये, त्यांच्या पोटात एक ओठात एक, आम्ही वर गेल्यावर त्यांच्या पोटातील उत्तर मिळालं हेही सांगायला दरेकर विसरले नाहीत. अर्थात माझा आणि फडणवीसांचा लिफ्टमधील प्रवास हा निव्वळ योगायोग होता असं उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेत जरी सांगितलं असलं तरी भिंतीला कान असतात असं मी ऐकलंय, पण लिफ्टला कान नसतात असं म्हणत त्यांची फडणवीस यांच्याशी काहीतरी चर्चा झाली हे अप्रत्यक्षरित्या सांगूनही टाकलं. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.